हॅलो.
हॅलो, हा सुनीता ताई बोलताय ना?
हो ताई बोला ना.
हा, मला अनुभव करायला सांगायचंय तुम्हाला. मी तुम्हाला आठवतंय का, मी केंद्र दादांचा नंबर मी तुम तुम्हाला फोन करून तुम्हीच मला पाठवला व्हॉट्सअपवर आणि ग्रुपवर पण मला पाठवलं नंतर.
हां, बोला ताई. हो का? अच्छा, अच्छा.
हा हा, एक चार महिने झाले त्याला आणि मला केंद्र दादांकडून सेवा घ्यायची होती.
<chuckles>
तुम्ही सांगितलं होतं रात हो हो, रात्री बाराला फोन कर म्हणला होता तुम्ही.
मिळाली का मग? अच्छा, अच्छा, अच्छा.
तरी हा तुम्ही ती पण त्यावेळेच दादाचं टायमिंग ना आत्ता झाले अकरा ते आपलं आठ ते अकरा, ह्याच्या अगोदर रात्री एक वाजेपर्यंत दादा असायचे ना.
हां. हो, आता त्यांची तब्येत बरी नसते ना.
हा हा, बरे नसतात ते.
हां, हां, हां.
तर ते मी त्याच वेळी दादांना म्हणजे माझ्या घरी केली का झाले, मिस्टर गावाला गेले आणि मुलं पण आईस्क्रीम खायला बारा वाजता बाहेर पडली. मी पटकन ना दादांना फोन लावला एकटी असल्यामुळं.
हां.
आणि आणि पहिल्या ह्याच्यात दादांनी उचलला माझा फोन म्हणजे आणि हा हो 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 आणि उचलला आणि दादांना मी माझे प्रॉब्लेम सांगितलं.
अच्छा. हे नशीब तुमचं, याला म्हणतात नशीब.
मला मी माझ्या मुलांच्या दोन्ही मुलांच्या नोकरीसाठी मला सेवा पाहिजे होती. एक मुलगी माझी युएस ला अ, अ, कॅलिफोर्नियाला होती आणि मुलगा माझा लास्ट इयरचा झाला, त्याचा एक्झाम झाला का तो जॉबच्याच ह्याच्या प्रयत्नात म्हणजे त- तयारीत होता.
हां, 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 हां.
हा, मग मुलांसाठी मी घेतल्यानंतर दादांनी मला सांगितलं की तू मला व्हॉट्सअपवर लिहून पाठव, म्हणजे तुझं माझं स्वतःचं नाव आणि मुला कशासाठी पाहिजे ते मी लिहून व्हॉट्सअपवर दादांना पाठवलं आणि मग दादांनी मला व्हॉट्सअपवर सेवा पाठवून दिली.
हां, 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 हां. हां. हं. हां, हां.
आ- आणि ती मी कम्प्लिटली केली. चार महिने लागले मला, अडचणी खूप आल्या आणि मला एवढा रिझल्ट भारी आला ना, खूप भारी.
हां.
मग दादांनी सेवा दिल्यानंतर मला म्हणले मंदिरात जा, नाहीतर मठ कशा कुठेही जा स्वामींच्या तिथं नारळ आणि खडीसाखर ठेव आणि अ, सुरुवात कर सेवेला मग.
अच्छा. हां, हां, हां. अच्छा.
आणि हा मग मी केलं.
हं.
अ, मा- आमच्या इथं केंद्र पण आहे, माझ्या घरा शेजारी मंदिर आहे, मठ आहे आणि केंद्र पण आहे घरा शेजारी.
हां.
मी राहते तिथंच.
हां, हां.
आणि मग ते मी केलं मन म- मठात जाऊन मी नारळ ठेवून आली आणि आरती करून आली मी घरी.
हां.
आणि मी माझ्या घरी कुणालाही सांगितलं नाही मी कशासाठी गेले ते. त्यांना माहित आहे नेहमी मग मी आरतीला जाते मठात, केंद्रात, म- मंदिरात.
अच्छा.
त्याच्यामुळे मुलांना सांगितलं आणि घरी आल्यानंतर अ, म्हणजे हे झालं, मी घरी आली आणि मुलाशी आपल्याशीच बोलत होते, जेवण केलं का हे असे.
हां. हां, हां, हां.
आणि दहा वाजता मुलाला बरोबर कॉल इंटरव्ह्यूचा आला त्याच दिवशी, नारळ ठेवून आले आले हा इंटरव्ह्यूचा कॉल आला की तुझा असं आहे.
अरे वाह!
मुलगा तर शॉकच झाला की अरे बाबा मी म्हणजे असंच अप्लाय केलं की आता मला जॉबचं हे हे व्हायचं म्हणून.
हां. हां. हां, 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 हां.
आणि त्याला ना लगेच एक महिन्याच्या आतच पंधरा दिवसातच त्याला जॉब मिळाला मुलाला.
<coughs> अरे वाह! बघा.
हो, सव्वीस ऑगस्ट मिळाला.
आता खूप छान राहील ताई तुमचं सगळं.
तुम्हाला सांगू का ताई, त्याला त्यानं विचारही केला नव्हता की ह्या कंपनीत लागाय, ते युएच्याच कंपनीत लागलाय.
हां.
आणि आमच्या ते मुलगा स्वप्न नेहमी बघायचा की तो म्हणजे म्हणायचा की मला घरापासून अर्धा तास लागणाऱ्या अंतरावर असो.
अरे वाह!
आणि सेम हा आणि सेम तसंच झालं.
ओह! <chuckles> अरे वाह!
माझ्या घरापासून अर्धा तास अंतरावरच मुलाला जॉब लागलाय.
अरे.
कंपनी एवढी भारी युएचीच कंपनी आहे, नॉर्दर्न ट्रस्ट म्हणून युएची कंपनी.
हां.
त्याला कायम नाईट ड्युटी असते मुलाला, म्हणजे का तर तिकडं सकाळ आणि आपल्याकडं संध्याकाळ दिवस.
हो, हो. दिवस आणि रात्र असा फरक पडतो.
हा मग त्याच्यामुळं त्याला गुरुवारी सिलेक्ट, त्याचा गुरुवारी इंटरव्ह्यू, गुरुवारी त्याचं म्हणजे जॉबला हे झालं, बोलवलं त्याला म्हणजे जॉईनिंग लेटर आणि पगार ही गुरुवारीच.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
हा हा.
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
आणि नाही नाही आणखी एक आहे, मुलाचा झाला पण मुलीचा परत कॅलिफोर्नियाला मुलगी आहे माझी.
अ, तो ना ताई उद्या सांगा कारण आज आपला दिवसभर होते अनुभवांची वेळ.
अच्छा अच्छा ठीक आहे. मग उद्या मी किती वाजता करू ताई?
आपलं नऊ ते दहा आहे ना रात्री टाईम ताई.
बरं बरं चालेल. आज मी मुला सांगते मग आणि उद्या मुलीला सांगेल.
हां. हो ताई. हां. श्री स्वामी Samarth.
चालेल, okay okay, thank you. Shri Swami Samarth.